नमस्कार, मी पंजाब डक. पण राज्यात आता 16 ऑक्टोबरपासून ते 20 ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. 16 ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे, इकडे यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे. 17 ऑक्टोबरला काय परत काही भागात पडणार आहे. 18ला पुन्हा दुसरा वेगळा भाग जाणार आहे. असं करत करत 19, 20, 21, 22 पर्यंत राज्यात विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आहे, आता हे शेवटचाच पाऊस आहे, आता पाऊस निघून जाणार आहे आणि 2 नोव्हेंबरला मध्ये चांगली थंडी येणार आहे, म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. हा केवळ अंदाज कशामुळे दिला की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे, कोणाचं सोयाबीन उघड्यावर आहे, मका देखील उघड्यावर कापून ठेवलेली, तर तुम्ही काय करा, 16 तारखेपासून झाकण्याची तयारी ठेवण्याची तयारी करावी. परत काय झालं, आता कांद्याचे म्हणजे ते बी टाकणं चालू होतं. कांदेवाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे, कारण की झाला आता पाऊस, आता हे शेवटचा आहे, शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो, फक्त विखुरलेल्या स्वरूपाचा पडतो, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सर्वदूर नाही पाऊस, पण 16 ते ह्या 4-5 दिवस 16 तारखेपासून ते 20-21 ऑक्टोबरपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, म्हणून तुमचं कांद्याचं रोप टाकायचं तर ते देखील टाकू शकता. त्याच्यानंतर हरभरा देखील पेरू शकता, ज्वारी देखील पेरू शकता, त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त करा, त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा, तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे, 2 नोव्हेंबरला थंडी देखील येणार आहे, म्हणून परत परत ते सांगायलो, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. हा पाऊस जे पडणार आहे, आता परत एकदा शेवटी शेवटी सांगतो की हा पाऊस सुरुवातीला काय होणार आहे, इकडल्या म्हणजे याच्याकडून सुरू नांदेड, लातूर, धाराशिव, यवतमाळ, त्याच्यानंतर लातूर जिल्हा ह्या पट्ट्याकडून सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, एक दिवस उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर असा वेगवेगळ्या भागात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश दररोज वेगवेगळ्या भागात असं मुक्काम पकडणार आहे. सगळीकडे काही पडणार नाही, काही भाग सोडून देखील दे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे हा सर्वदूरचा पाऊस नाही, कारण की हा जाता जाता पाऊस येत असतो, म्हणून शेवटचा पाऊस आहे, जाता जाता भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर काही पडणार नाही, म्हणून हा तुम्ही तुमचा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात झाला तर परत एक उद्याच्याला मेसेज दिला जाईल. धन्यवाद.